ओम साईराम, साईमय सकाळ. Hi guys, good morning. आता मी निघालो पनवेलला, मोठी गाडी घेऊन चाललेलो आहे. पप्पा पण येतात, पप्पांचं पण काम आहे पनवेलला.
चला गाईज, मी निघालो पनवेलला. पप्पा येतात,
पप्पा पण आलेले आहेत. आता निघूया आपण पनवेलला जायला.
हा नवीन बीच राहिलो.
हा.
हा.
जुना.
तो जुना तो.
तो जुना. मग तिकडून गेलो ना आपण.
शॉपिंगचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. आम्ही चालत करंदडला. आता आम्ही पोहोचलो कोलीवाड्यात आणि ट्रॉफिक लागलेली खूप. आम्ही आता पोहोचलो बिल्डिंगवर आमच्या. गणेश प्लाझा म्हणून नावाची बिल्डिंग आहे. ही आमची स्कॉर्पिओ, तिथं आमची इग्निस लागलेली आहेत आणि तिकडे आमच्या स्कूट्या लागलेल्या आहेत. स्कूट्या बघू शकता, इग्निस बघू शकता. पोरा मजा घेतात. आता आम्ही आलो आमच्या गावात, आता चाललो घरी. फायनली आम्ही आलो घरी आणि सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत आणि आम्ही आता गाडी पार्क केली. आता चाललो आलो घरी आम्ही आता. मम्मी बसली आमची बाहेर, बघू शकता. फायनली बॅग भरून झालेली आहे माझी आता. ओम साईराम, साईमय सकाळ. आता वाजलेत 9. मी चाललो आहे साईबाबांची पूजा करायला. आता पूजा करायला घेतलेली आहे मी.
गणपती बाप्पा मोरया.
आणि आमचा प्रिन्स बघा. प्रिन्स बाप्पा कर, देव कर, पाया पड.
देव पकड बाबा, पाय पड बापाचे, पाय पड, पाय पड, पाय पड बापाचे. हा, मोरया. हा.
आता मी पूजा करून झालेली आहे माझी,
आता गुरुवारी आहे का?
बघू शकता तुम्ही.
कोणी सेंटर मेंटर बघा.
कोणला पाहिजे खाऊ?
सकाळ सकाळ घसरगुंडी हो खेळायला.
ये खाऊ नको दादू, बिस्किट नको.
इथं बघा. तुझं कसा पाया पडतोय.
नको. अंकुरचे बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर, अंकुरचे बाप्पा कर.
कसे बाप्पा कर, बाप्पा कर.
बस खाली, बाप्पा कर.
पायच नाही म्हणलं. आला राजा बाबू. गाईज, चाय नाश्ता करून घेतो. मम्मीने मला चहा आणलाय वडवला भरून, बघू शकतो मी. आणि मला परत जायचं आहे बाहेर, दाखवतो मी कुठं जाणार आहे तो. चला, नाश्ता करून झालेला आहे, तर चालू आहे गावात पालखीची तयारी. साईराम. पालखीची तयारी बघू आपण काय चाललेली आहे आता जाऊन बघूया. आता पोहोचलेलो आहे विठ्ठल मंदिरावर, इथून जिथून पालखी निघते आपली. आणि आपली पालखीची तयारी चालू आहे, बघूया आपण काय तयारी चालू आहे. बघू शकतो मी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणि आपली पालखी रेडी झालेली आहे. डीजे सेटअप आता लागत आहे. आमचा आतिश गायकवाड बघा सेटअप लावायचा चालू आहे कामगिरी, बघू. आणि पालखी निघाली आता.
पालखी आता गावातल्या साई मंदिरात पोचलेली आहे. आता आम्ही गाव सोडलेलं आहे, गावाच्या बाहेर आलेलो आहेत. आहे काय आम्ही बेनावची पोरं, आम्ही सोबत आहे आता. बघू सगळ्यात सगळी चालत आम्ही पण नावड्यापर्यंत येतात. आम्ही आता आमच्या वस्तीच्या ठिकाणी पोचलेलो आहेत. आमची गँग उभी आहे इथं. पालखी आलेले आहे. आमची गँग बसलेली आहे जेवायला. या माणसाने बाम डोक्याला लावायचा तर केसाला लावला. हे असा माणूस आहे. बघू रे कुठला बाम लावला, झेंडू बाम लावला, कुठला बाम लावला?
ये फंस गया सीएम।
यार बाम बघा, डब्बा बघा, डब्बा कसं काढता बाहेर.
यायला आम्ही आम्ही ब्लॉग बनवू आमचा, समजलं ना? या चिंदी ब्लॉग, अरे पण या चिंदी ब्लॉग मध्ये आम्हाला यायचंच नाही.
बामचे बाटले बघा. आता पोरांची झोपायची तयारी चालू आहे आमचे. बघा दोघं तिघ जण झोपलेत. चला साईमाई रात्र, सगळी मंडळी झोपलेली आहेत. हा एकटा फक्त भाचा जागा आहे माझा. चला.